नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सामान्य जनता ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की रब्बी हंगामाची ई पीक पाहणी सुरू झालेली आहे. मित्रांनो, जर तुम्ही ई पीक पाहणी केली नाहीत तर तुम्हाला प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही तुमची ई पीक पाहणी लवकरात लवकर करून घ्या. ई पीक पाहणीची शेवटची तारीख ही 15 जानेवारी 2025 ही असणार आहे. आता ई पीक पाहणी कशी करायची ते सांगतो. A to Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा.
ई पीक पाहणी करण्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअर ॲपमध्ये यायचं आहे. प्ले स्टोअर ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला सर्च ऑप्शनमध्ये सर्च करायचं आहे ई पीक पाहणी. ई पीक पाहणी सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. ई पीक पाहणी हे ॲप तुम्हाला दिसेल, ते इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर ते ॲप ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर ह्या ज्या काही परमिशन्स आहेत त्या तुम्हाला द्यायच्या आहे आणि साईडला ढकलायचं आहे. साईडला ढकल्यानंतर महसूल विभाग निवडा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यामध्ये आपला जो विभाग आहे अमरावती आहे त्यावर क्लिक करायचं आहे. शेतकरी म्हणून लॉग इन करायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर पुढे जा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर खातेदाराचे नाव निवडा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. खातेदार निवडल्यानंतर तुम्हाला 4 अंकी संकेतांक विचारला जाईल. तो संकेतांक विसरला तर तुम्हाला या ऑप्शनवर क्लिक करून परत संकेतांक टाकायचा आहे. त्यानंतर पुढे जा या ऑप्शनवर क्लिक करून पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा खाते क्रमांक निवडून घ्यायचा आहे आणि त्यानंतर गट क्रमांक निवडायचा आहे. त्यानंतर हंगाम कोणता आहे, रब्बी हंगाम तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर पिकाचा निर्भेळ पीक एक पीक हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. निर्भेळ पिकाचा प्रकार, पीक असेल तर पीक करा, फळबाग असेल तर फळबाग करा. पिकांच्या झाडांची नावे, तुम्ही कोणते पिकं लावले आहेत त्याचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे आणि पूर्ण क्षेत्रभरामध्ये तुम्हाला क्षेत्र भरायचं आहे. जलसिंचनाचे साधने विहीर हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर सिंचन पद्धती तुषार सिंचन या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या पेरणीची तारीख तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. पेरणीची तारीख टाकल्यानंतर पुढे जा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पुढे जा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं लोकेशन ऑन करून घ्यायचं आहे. लोकेशन ऑन केल्यानंतर तुम्हाला सर्व्हरबरोबर संपर्क होत आहे, कृपया वाट पहा, अन्यथा ॲप परत चालू करा असं ऑप्शन येईल. पण तुम्हाला थोडा वेळ थांबायचा आहे. थोडा वेळ थांबल्यानंतर तुमचा जो काही गट क्रमांक आहे त्याचा नकाशा तुम्हाला येऊन जाईल. तुम्हाला तुमची ई पीक पाहणी करण्यासाठी तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जावं लागणार आहे.
शेतामध्ये गेल्यानंतर तुम्हाला असा नकाशा दिसेल. त्यानंतर तुम्हाला अद्ययावत करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अद्ययावत करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमचे जे काही 00 मीटर गट क्रमांकापासूनचे अंतर जोपर्यंत 00 मीटर येत नाही तोपर्यंत तुम्हाला अद्ययावत करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर 00 मीटर दाखवल्यानंतर अद्ययावत करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पिकाचा फोटो अपलोड करायचा आहे. पिकाचा फोटो तुम्हाला व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचा आहे. पिकाचा फोटो टाकल्यानंतर बरोबर करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि परत एकदा तुम्हाला तुमचा परत एक पिकाचा फोटो अपलोड करायचा आहे. पिकाचा फोटो व्यवस्थितरित्या टाकून झाल्यानंतर तुम्हाला परत एक ऑप्शन येईल, बरोबर टिक मार्क येईल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमचा अक्षांक रेखांश आणि बरोबर करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर वरील माहिती या बटनावर क्लिक करून पुढे या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि इथे बघू शकता पिकांची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे. आपली पिकांची माहिती इथे भरलेली, तुम्ही पिकांची माहिती पहा या ऑप्शनवर आपण गेल्यानंतर तिथे तुम्हाला दाखवेल. महत्त्वपूर्ण अशी माहिती होती. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.